नमस्कार मंडळी, ही आहेत जांभळाची झाडं आणि माझ्या हातात जे बघत आहात तुम्ही अतिशय उत्तम क्वालिटीची जांभूळ या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. कादवणे साहेब आपल्यासोबत आहेत. दादा नमस्कार, काय सांगाल या जांभळांच्या झाडाबद्दल, काय सांगाल?
नमस्कार.
अतिशय सुंदर, सुरेख आणि गोड अशी ही जांभळं आम्हाला इकडे आज चाखायला मिळतात. ही हां बोला बोला.
आपण साधारण 3 वर्षापूर्वी बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली येथून आपण ही कोकण बारडोली नावाची जी काही जांभळाची जात आहे तिची आपण बांधावर जवळपास 150च्या आसपास झाडांची लागवड आपण केली आहे बॉर्डरवर. तिचं यावर्षी तिसरं वर्ष आहे आणि या तिसऱ्या वर्षी चांगल्या प्रकारचं उत्पन्न आपल्याला दिसून येऊ लागलं, दिसून येत आहे यंदा. आणि हे जे काय फळ आहे हे जवळपास 15 ते 20 ग्रॅमचं एक फळ आपल्याला बघायला भेटेल.
हो, साईज खूप चांगली याची नाही का?
आणि याची जी क्वालिटी आहे आणि चवसुद्धा इतकी चांगली आहे, जसं बाकीच्या रायजांभूळ बाकीच्यांनी असं नरडं धरल्यासारखं होतं तसं याच्यामध्ये होत नाही.
हां हां,
किती आपण पावशेर जरी एक व्यक्तीने खाल्ली तो खाऊ शकत नाही, कारण की 5दा जरी खाल्ली तर तृप्ततेचं ढेकर आपण देतो. तर याची साईज चांगली आहे आणि याची चव पण चांगली आहे, त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी या वाहनाची निवड करावी. याची आज हे फळ जर आपण जर बघितलं की अत्यंत दुर्लक्षित झालेलं फळ आहे जांभूळ, पण सगळ्यात गुणकारी म्हणलं तर जांभूळ आहे. कारण की ज्यावेळेस आंबा आपण खातो त्यावेळेस आपल्या शरीरामध्ये उष्णता वाढते आणि ती उष्णता कमी करण्यासाठी आपल्याला आज जांभळाची गरज आहे. आपण जांभळ जर खाल्लं आणि हे डायबिटीस सुद्धा साठी सुद्धा फार अत्यंत गरजेचं फळ आहे आणि याच्यात प्रोसेसिंग सुद्धा मोठ्या प्रमाणात होती.
बरोबर. खूप हो.
त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी जांभूळ बागेकडे सुद्धा वळणं गरजेचं आहे आणि स्वतःच्या बांधावर सुद्धा आपण जांभळाची लागवड करू शकतो.
आता याचं उत्पन्न निश्चितच ह्या सीझन पासून सुरू झालं, याची हार्वेस्टिंग सध्या सुरू आहे.
हो, सुरू होत आहे. हो,
सो याला बाजार कसा उपलब्ध होतो बरं आणि कशा पद्धतीचा बाजार उपलब्ध होतो, कुठे कुठे आपली एक्सपोर्ट करतो आपण हे फळ?
हे आपण आता याची बॉक्स पॅकिंग करून सुद्धा विकू शकतो आणि आपण लोकल व्यापारी सुद्धा आपल्याकडे भरपूर जण येतात. तर साधारणतः आपण त्यांना 200 रुपये किलोच्या आसपास, 150 ते 200 रुपये किलोचा रेट आपल्याला सातत्याने भेटणारा म्हणजे फिक्स रेट आपल्या जवळपास आहे याला 150 ते 200 रुपये किलो
अच्छा अच्छा, 200 रुपयापर्यंत हे समजा विकल्या जातात.
विकतात. हो
आणि मला वाटतं काही फूड प्रोसेसिंग कंपन्यांमध्ये देखील याची भरपूर डिमांड आहे.
हो, याच्यापासून जॅम, ज्यूस आणि याचं मोठ्या प्रमाणात उत्पन्न कंपन्या घेत आहेत.
हां, अच्छा. तर म्हणजे एक बगीच्याच्या समोर जे ज्या पद्धतीनं तुम्ही समजा हे लागवड केलेली, ज्याला आपण बांधावरची लागवड म्हणतो, अशी ही बांधावरची लागवड आहे.
हो,
तर ही अशी बांधावरची लागवड शेतकऱ्यांनी निश्चितच केली पाहिजे, जेणेकरून एक दुसरे झाडं देखील आपल्या शेतामध्ये येतात आणि त्याच्यापासून एक वेगळं उत्पन्न त्यापासून निर्माण होतं. तर साधारणतः या 150 झाडांपासून किती उत्पन्न होऊ शकेल बरं? म्हणजे याच्या आधी हे हार्वेस्टिंग झाले
ह्या वर्षी आता आपलं पहिल्याच वर्ष आहे, आपल्याला तरी 50-50 हजार रुपये याच्यापासून झाले बांधावरच्या रोपांपासून याच्यापासून.
आतापर्यंत झालं, इथून पुढं याला बहार लागलेला आहे, फळं पिकणार आहे, त्याची हार्वेस्टिंग होणार आहे, निश्चितच लाख 2 लाख रुपये तर आरामात देऊन जाणार.
हो झाले, तिथून पुढे जास्त होतील. हो, आरामात होणार, भविष्यात जास्त होणार अजून याच्यात.
आणि जशी जशी याची उंची वाढेल, जशी जशी साईज वाढेल झाडांची, तसे तसे उत्पन्नही वाढेल.
हो हो
सो पुढच्या 2-4 वर्षात तर आणखी चांगल्या पद्धतीचं उत्पन्न ही झाडं देऊ शकतात असं अंदाज आहे.
हो
सो सध्या तरी ही 120 ना 120 झाडांची फक्त इकडे बांधावरची लागवड आहे मंडळी.
हो.
हीच जर का आपण व्यवस्थित नियोजनाने आपल्या शेतामध्ये जर केली तर एक चांगलं उत्पन्न जांभूळ या फळापासनं आपल्याला मिळू शकतात. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि कमेंट्स नक्कीच नोंद करा. आणि तुम्हाला ही रोपे जर पाहिजे असेल तर खाली नंबर आम्ही दिलेला आहे कातबने साहेबांचा, त्यांच्याशी देखील संपर्क साधा. सर, रोपांच्या संदर्भाने काय सांगाल?
आपल्याकडे ज्या कोकण बारडोली हिचे कलमा आपल्याकडे उपलब्ध आहेत, तर आपण शेतकऱ्यांनी ती घ्यावी अशी मी विनंती करतो.